माझी जिल्हाध्यक्ष श्री शशिकांत कांबळे आपले सर्वांचे लाडके आणि नेहमी आपल्यासाठी उपलब्ध असणारे आपल्या प्रभागाचे नगरसेवक माननीय श्री साईदा शेलार यांचा सत्कार आपले आपण सर्वांना माहित आहे की गेल्या दोन महिन्या अगोदर आपण सर्व मतदार मतदारसंघामध्ये ज्या गृहनिर्माण सोसायटीज आहेत त्या सोसायटीमध्ये जे कमर्शियल मीटर जे आहेत ते जे स्टेजेस मधली लाईट्स असतील किंवा पाण्याच्या मीटरसाठी वापरले जातात यांना कमर्शियल दृष्ट्या त्यांची वीज आकारणी होते आणि त्यामुळे त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये भूकदंड हा सोसायटीच्या कॉमन मीटर म्हणून त्यांना भोगावा लागतो अशा सगळ्यांसाठी एक योजना म्हणून आपण आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा आज वाढदिवस आहे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या शहरामध्ये आपण आज जवळजवळ दोनशे सोसायटी ज्या आयडेंटिफाय केलेल्या आहेत त्या दोनशे सोसायटीजमध्ये की ज्यांनी जा पारंपरिक रूफटॉप ज्याला म्हणतो अशा पद्धतीची असणारी सौर ऊर्जा निर्मितीसाठी परवानगी दिलेली आहे कोणत्याही गृहनिर्माण सोसायटीला याच्यामध्ये एकही रुपया खर्च करायचा नाही आहे फक्त जागा उपलब्ध करून द्यायची आहे आणि त्यांचं जे रेग्युलर बिल येतं त्या बिलामध्ये जवळजवळ पन्नास टक्क्यापेक्षा जास्त ही कपात त्यामध्ये होणार आहे त्यामुळे सोसायट्यांमध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे देशाला आवाहन केलं होतं की अपारंपरिक ऊर्जेकडे जास्तीत जास्त नागरिकांनी गेलं पाहिजे त्यांनी विविध योजनाही त्या संदर्भात सुरू केलेल्या आहेत गावागावामध्ये आपल्याला माहीत आहे की प्रत्येक घरावरती तीनशे युनिटपेक्षा कमी युनिट असणाऱ्या ज्या घरं आहेत त्यांना सगळ्यांना ते तशा पद्धतीची सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज व्यवस्था कशी उपलब्ध होईल याची नोंदणी करण्याचं कामही मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण देशामध्ये सुरू आहे आणि आज डोंबोली शहरामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचं काम हे आज सुरू झालं आहे पहिल्या टप्प्यामध्ये चौदा गृहनिर्माण सोसायट्या ज्या आहेत की ज्यांची ए जी एममध्ये या संदर्भातला निर्णय झाला की आपण त्या दिवशीने गेलं पाहिजे त्यांचा आज कामाला आजच सुरुवात केली जाणार आहे त्याचबरोबर स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये स्वच्छतेच्या बाबतीमध्ये एक जनजागृती करण्याचं काम हे पंतप्रधानांनी नेहमी करण्याचा प्रयत्न केला आहे डमोली शहरामध्ये पण या सर्व गृहनिर्माण सोसायटी ज्या आहेत त्यामध्ये ओला कचरा आणि सुका कचरा याचं विघटन हे योग्य प्रकारे व्हायला हवं बऱ्याच ठिकाणी होत आहे परंतु त्यासाठी काही व्यवस्था उभं करणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून त्यासाठी लागणारी जे डस्टबिन आहेत हे डस्टबिनसुद्धा प्रत्येक सोसायटीमध्ये जवळजवळ चार हजारपेक्षा जास्त डस्टबिन हे देण्याच्या संदर्भातला आज पंतप्रधानांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नियोजन हे शहरामध्ये केलं गेलेलं आहे